तर बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही आता. छोटा बाजार आहे, जास्त काही मोठा बाजार नाही. गाई बघा तुम्ही आता. किती गाई आज आपल्याकडं?
चार आहेत आज.
चार गाई आहे का?
एक, दोन, तीन, चार.
जनलेले आहे?
आई गावाने फक्त तीन जनलेले आहेत.
बरोबर. द्या बरं. तर बघा मित्रांनो, जनलेली गाई आहे, तीन जनलेले आहे, ही दोन्ही जनलेल्या गाई आहे. किती दिवसाच्या जनलेले आहे?
आई सोमवारी जनले आहे, ती रविवारी जनले.
ही सोमवारी जनलेली, रविवारी जनलेली. बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्ही गाई वगैरे बघू शकता. एकदम रिजनेबल किंमतमध्ये राहतात त्यांच्याकडं, एकदम बजेटमध्ये. काही जास्त फेकाफेकी पण कधी काही किंमत वगैरे सांगत, एकदम योग्य किमती सांगत असतात. हे बघा,
या बच्चा आहे.
हे बच्चे बघा मित्रांनो, ही गाय गाभण आहे, हे दोन जनलेले आहे आणि एक जनलेली, एक लाल आहे.
लाल आहे अजून एक.
बरोबर. किंमत किती यांची याच्या
सांगायची एकदा
जोड्याची एकदा सांगायची. आणि दूध किती यांना आता?
दूध दिले पाच साडेपाच चिक देऊ राहिली, पाच साडेपाच चिक देऊ राहिली, चिक देऊ राहिले,
ही इकडची पाच देऊ राहिली, दोघी पाच पाच देऊ राहिले. बरोबर. ही किती देऊ राहिली?
ही पाच पाच देऊ राहिली.
ही पण पाच पाच. तर बघा मित्रांनो, आता एक बघा, ही पण पाच पाच देऊ राहिली. राम राम राम. हे बघा गाई वगैरे बघा तुम्ही. ए ती गाभांची किती सांगायची?
या काय काय थोडं किंमत सांगा, पण सव्वीस हजार रुपये.
सव्वीस हजार सांगायची आहे का? बरोबर. तुमचा नंबर सांगा बरं.
या चौऱ्या झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
बरोबर. कायम गाय राहते आपल्याकडं?
कायम चार पाच गाई राहतात आपल्या, गरिबी असते आज.
बरोबर बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, या जोड्याची एकदा सांगायची आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. एका गाईचे पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. जर कोणाला खरेदी करायची असतील, आपण तुम्हाला नंबर दिलेला आहे. बोरकुड मांडळचे राहणार आहे, नेहमी गाय आणत असतात बाजाराला.